आयोगाविरोधात विरोधकांचा हा सत्याचा मोर्चा आणि या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे तसंच शरद पवार हे या मोर्चासाठी पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण बघतोय आयोगाविरोधातल्या विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाची. फॅशन स्ट्रीटहून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. शरद पवार सुद्धा या मोर्चासाठी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. तर राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र या मोर्चासाठी रवाना झालेले आहेत. हे दृश्य आपण बघतोय. एकीकडे शरद पवार मोर्चामध्ये पोहोचलेले आहेत तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र या मोर्चासाठी रवाना झाल्याचं पाहायला मिळते. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सहकुटुंब या मोर्चासाठी रवाना झालेले आहेत. त्यामध्ये आदित्य ठाकरे आहेत, अमित ठाकरे आहेत, शर्मिला ठाकरे सुद्धा या मोर्चामध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. आणि ही दृश्य आपण स्क्रीनवरती बघू शकतोय. एक प्रकारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंचं हे शक्ती प्रदर्शनच म्हणावं लागेल आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र या मोर्चामध्ये पोहोचल्याचं आपण बघतोय. तर दुसरीकडे या मोर्चासाठी तुफान गर्दी झाल्याची दृश्य ही आपण बघू शकतोय. शरद पवार या मोर्चासाठी पोहोचलेले आहेत. तसंच congress आणि राष्ट्रवादीचे मोठे नेते सुद्धा या मोर्चासाठी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. मनसे नेते सुद्धा या मोर्चामध्ये पोहोचलेले आहेत. बाळा नांदगावकर यांचीही या मोर्चामध्ये उपस्थिती आहे. ही दृश्य आपण बघतोय शरद पवारांची. शरद पवार विरोधकांच्या या सत्याच्या मोर्चासाठी पोहोचलेले आहेत. मतचोरीच्या मुद्द्यावरून आयोगाविरोधात विरोधकाचा विरोधकांचा हा सत्याचा मोर्चा आहे आणि यासाठी ठाकरे बंधू सह कुटुंब या मोर्चासाठी रवाना झाल्याचं आहे झाल्याचं आपण बघतोय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र या मोर्चामध्ये पोहोचलेले आहेत, सहकुटुंब पोहोचलेले आहेत. अमित ठाकरे तसंच आदित्य ठाकरे हे या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळतंय. तर विरोधकांच्या मोर्चाला तुफान गर्दी झाल्याची ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या स्क्रीनवरती बघू शकतोय. ही तीन दृश्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मोर्चासाठी पोहोचलेले आहेत. दुसऱ्या दृश्यामध्ये आपण बघतोय शरद पवार या मोर्चासाठी दाखल झालेले आहेत आणि तिसरी दृश्य आपण बघतोय विरोधकांच्या मोर्चाला तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मतचोरीच्या मुद्द्यावरून आयोगाविरोधात हा विरोधकांचा सत्याचा मोर्चा आहे आणि मोर्चाला सुरुवात झालेली आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघेही ठाकरे बंधू एकत्र या मोर्चामध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, मनसैनिक या मोर्चासाठी दाखल झाल्याचंही बघायला मिळतंय. तसंच congress, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुद्धा या मोर्चामध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. दृश्य आपण बघू शकतोय आयोगाविरोधातील विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाची. ठाकरे बंधू मोर्चासाठी सहकुटुंब रवाना झालेत. शरद पवार सुद्धा या मोर्चामध्ये पोहोचलेले आहेत. तर तिसरीकडे आपण बघतोय की विरोधकांच्या मोर्चाला तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. फॅशन स्ट्रीट पासून हा मोर्चा सुरू होणार आहे.
आणि आता या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. चार वाजेपर्यंत विरोधकांना त्यांचा मोर्चा संपवायचा आहे. या ठिकाणी भाषणं सुद्धा होणार आहेत. त्यामुळे आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तसंच sharadpawar या भाषणांमधून काय टीका करतात हे बघणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.